हाय गाईज, आज तुमचं स्वागत करत आहे वंदना किचनमध्ये. आज आपण धाबा स्टाईल अख्खा मसूर करणार आहोत. त्याकरता लागणार आहे आपल्याला भिजवलेला मसूर. मी रात्रभर भिजवलेला आहे. तो मसूर अर्धा किलो भिजवलेला आहे. त्याच्याकरता आपण कांदा घेतलेला आहे 1 किलो आणि आपण 50 ग्रॅम ते 100 ग्रॅम आपण यात तेल टाकलेलं आहे. तेल गरम होण्याकरता. तेल गरम झालं आहे, त्यात आपण कांदा सोडूया. कांदा मस्त खरपूस होईस्तर आपण त्याला भाजूया, रेडिश कलर येऊस्तर. जवळ कांद्याला 15 मिनिट झाले आहे, कांदा लाल झाला आहे बघा. आपण यात मीठ टाकूया आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. अद्रक थोडे मी जास्त घेतले, टेस्ट अजून याने वाढते. आपण 2 चमचे आत्ता पेस्ट टाकले, थोडी नंतर ठेवली. आपण पुन्हा एकदा तडक्याला यूज करू आणि परत पुन्हा एकदा याला आपण 5 मिनटं चांगलं हे करून यात आपण पुन्हा एकदा जिरा टाकूया. तुम्ही तडक्यात पण टाकू शकता, मी तडक्याच्या वर जिरा टाकला आहे. सुरेख रंग आलाय कांद्याचा आपला. प्रत्येक हॉटेलमध्ये अख्खा मसूर बनवताना त्यात थोडा सोडा टाकला जातो, त्यांनी अख्खा मसूरची टेस्ट खूप छान येते. मी यात अंदाजे पंचे टाकलेला आहे. सोड्यामुळे टेस्ट वाढते याची. आपण यात आता हळद मिरची वापरूया, तिखट आपल्या चवीनुसार. मिरचीला पण आपण 2 मिनटं तेलात परतून घेऊया, त्याचं तेल सुटूस तर. अख्खा मसूर मी भिजवलेला होता, तो आता मी बघा तेल सुटलंय आपल्याला, पूर्ण मिरची परतली गेली आहे. यात आपण मसूर टाकूया. ओव्हरनाईट भिजवल्यामुळं काय होतं, याला शिजायला जास्त टाइम नाही लागणार. तुम्हाला जर झटपट करायची असेल तर तुम्ही 1-2 तास भिजवून त्याला करू शकता.
आपण यात मिक्स केल्यावर यात थोडं थोडे करून गरम पाणी टाकणार आहे. मी यात 1 लिटर पाणी टाकते आणि आपण याला उकळी येऊसतर जवळजवळ याला शिजायला 40 ते 45 मिनिट लागतात. बघा, उकळी फुटत आहे. याला आपण अधूनमधून हलवणे जास्त गरजेचे आहे, खाली आपले चिटकायला नको. जवळ मसूर होत आहे त्यावेळेस मी पीठ मळून घेते, म्हणजे आपण गरम गरम पोळी त्यावर सर्व करूया. बघा, आपला मसूर शिजत आला आहे. अजून मला असं वाटतं यात पाण्याची गरज आपल्याला लागेल. थोडंसं आपण अजून पाणी टाकूया आणि मीठ टाकूया. तुम्हाला जर गडबड असेल तुम्ही कुकरमध्ये याची शिट्टी घेऊन येणार मसूरची करू शकता, पण आपण ज्यावेळेस फोडणी देऊन मसूर शिजवतो ना त्याची टेस्ट एकदम सुंदर आणि टेस्टी बनते. तरी आपण अजून याला एक तडका देणार आहोत. थोडा अजून आपला मसूर शिजायचा बाकी आहे. मस्त त्याबरोबर आपण गरमागरम फुलके बनवतो आहे. बघा एकदम आपण तडका देण्याकरता तेल गरम करायला ठेवले. आपल्या इकडे झालं आहे पूर्ण रेडी. तडक्याकरता लागणार आपल्याला लसणाची पेस्ट, जिरं, हिंग टाकूया आपण टेस्ट येण्याकरता. लसूण अद्रकची पेस्ट, ते छान येईल तडका दिल्यावर. आपला इकडे अख्खा मसूर रेडी झाला आहे. यात आपण थोडी लाल मिरची टाकूया. बंद करूया, तडका यात टाकूया.
लसणाच्या फोडमुळे टेस्ट छान येते. थोडंसं आपण मीठ टाकूया नॉर्मली आणि डिश सजवूया. मी पोळे पण केले आहे गरम गरम. यात आपण कोथिंबीर टाकूया थोडी. आणि आपण ताटात सर्व करूया. पुन्हा एकदा याच्यावर थोडंसं आपण कोथिंबीर सर्व करूया. फुलका झाली बघा, गरमागरम डिश रेडी. एकदा ट्राय नक्की करून बघा. आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.